नमस्कार, Great Marathi Recipes literature and Entertainmentमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज गाजर बटाटा वाटाणे मिक्स भाजी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. गाजर बटाटा वाटाणे भाजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी गाजर, पाव वाटी कोथिंबीर, अर्धी वाटी बटाटे, पाव वाटी वाटाणे, अर्धा इंच आले बारीक करून घेतले, 3-4 लसूण पाकळ्या बारीक करून घेतल्या, 2 चमचे बारीक केलेले सुके खोबरे, पाव चमचा साखर, अर्धा चमचा मीठ किंवा चवीनुसार कमी जास्त, पाव चमचा धने पावडर, पाव चमचा बडीसोप पावडर, पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा हिंग, पाव चमचा जिरे, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, पाव चमचा काळा मसाला, पाव चमचा पावभाजी मसाला किंवा कोणताही चटपटा मसाला, 2 पळ्या तेल, 1 कप पाणी. भाजीला सुरुवात करू. कुकर तापायला ठेवला. 2 पळ्या तेल टाकलं. तेल आपल्या आवडीनुसार कमी जास्त. आले टाकले, लसूण टाकला, जिरे टाकले, हिंग टाकला, हळद टाकली, खोबरं टाकलं, धने जिरे बडीसोप पावडर टाकली, वाटाणे टाकले, गाजर टाकलं, बटाटे टाकले, गॅस फुल आहे, सर्व परतून घ्यायचं. मीठ आणि साखर टाकली, थोडी कोथिंबीर टाकली. कोथिंबीरही परतून घेऊ. लाल तिखट टाकले. पावभाजी मसाला टाकला. काळा मसाला टाकला. सर्व 1 मिनिटापर्यंत परतून घेतलं. यातच 1 कप पाणी टाकायचं. कुकरचं झाकण बंद करायचं. एक शिटी झाली की गॅस बंद करायचा. गॅस मध्यम करू. कुकरची शिटी झाली, गॅस बंद करू. कुकर गार झाला. भाजी आपली तयार झाली. थोडी कोथिंबीर टाकली. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.